मागील सारांश. आमचे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये सुरू झाले होते. अभि मी घरात आल्यानंतर खूप बदलून गेला होता. परंतु लिव्ह इनमध्ये असूनही आमचे सगळे नेहमीप्रमाणे चालू होते. एकदा मी उशिरा घरी येत असताना काही जणांनी मला अडवले, पण सुदैवाने अभि व काकांनी मला येऊन वाचवले. परंतु याचा बदला घ्यायला ती माणसे पुन्हा आली आणि तेव्हा मी, अनघा आणि शमिकाने जाऊन अभिची मदत केली. दिवस अगदी पटापटा उडून जात होते. पुढील भाग. जून महिन्यात हवा तसा पाऊस काही झाला नसल्याने मी आणि अनघा कधीतरी छत्री घेऊन जात होतो. तसे पण नेहमी अभि किंवा काका आम्हाला पिक अँड ड्रॉप करत असत, मग पाऊस आणि पावसात भिजण्याचा प्रश्न येतच नसायचा. पण चौथ्या आठवड्यात न जाणो काय झाले, पावसाने आक्रमक पद्धतीने आगमन केले होते. एकतर जूनच्या सुरुवातीच्या दिवसात थोडाच पाऊस झाल्याने आता मात्र काही करून हटायचे नाही असे ठरवल्यासारखे वाटत होते. मी मात्र काकांसोबत कारने वेळेवर घरातून निघायचे आणि वेळेतच घरी येत होते. एकदा अशाच पावसात आम्ही सायंकाळी मस्त गरमागरम चहा आणि भजीचा बेत आखला. अभिची आई चहा करत असतानाच मी मस्त कांदा भजी तळत होते. चव घेण्याच्या घाईत अभिने तर 5-6 गरम भज्या चक्क फस्त केल्या होत्या. त्यात अनघाने गाण्याच्या भेंड्या खेळायला सुरुवात केली. माझा या घरातील वावर यामुळे हे घर खूपच आनंदी झाले होते, असे कितीतरी वेळा अनघा व काकू मला सांगत होत्या. आम्ही 5 जण होतो. अनघाने मला व अभिच्या बाबांना घेऊन टीम बनवली. बिचाऱ्या अभिला मी त्याच्या विरुद्ध असल्याने थोडे वाईट वाटले. अभि आणि काकू अशी टीम झाली. खरं तर काकूंना गाणी पाठ असल्याने अभिची टीम जिंकणार असे आधीच निश्चित झाले होते. भजी खात आम्ही वेगवेगळी आणि विविध सुरात गाणी बोलत होतो. छान 1.5 तास असाच गेला. शेवट एका सुंदर गाण्याने करायचा म्हणून जेव्हा अभिनवला म अक्षर मिळाले तेव्हा त्याने साजन चित्रपटात असलेले मेरा दिल भी कितना पागल है हे गाणे गायला सुरुवात केली. काकांनी आपला हात पुढे करून काकूंना नाचायला बोलवले. मी आणि अनघा पण छान नाचत होतो. तोच तिने नकळत माझा हात अभिच्या हातात दिला व आम्ही दोघेही एकत्र कपल डान्स करू लागलो. गाणं संपले तरीही आम्ही नाचत होतो आणि हे पाहून काका, काकू व अनघा आम्हाला बघून हसत होते. मी अभिनवकडून वेगळी होऊन खोलीत गेले. त्याचे गाणं हे नकळत मला त्याच्या प्रेमाची कबुली देऊन गेले होते. सकाळी मी ऑफिसमध्ये जाऊन माझी नेहमीची कामे पूर्ण करत बसले होते. काही दिवसांनी माझे मुंबईत असलेले काम पूर्ण होणार होते आणि मला पुन्हा नाशिकला जायचे असल्याने मी केलेल्या कामावर एक नजर टाकत होते. सायंकाळी काकांना काही काम आल्याने अभिनव मला घ्यायला आला होता. आज अनघा पण होती आमच्यासोबत. अनघाला कधीतरीच हॉस्पिटलमधून लवकर निघायला मिळत असल्याने आमच्या दोघींना खूप कमी वेळ बोलायला मिळायचा. ती आज पण मागच्या सीटवर मुद्दामच बसली होती. अभिनवने कारचे दार उघडून मला बसायला सांगितले.
त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आले. मी पण हसूनच बसले. बाहेर छान ढग आकाशात दाटून आले होते. पक्षी आपापल्या घरी जात होते. त्यांना पाहतच एक विचार माझ्या मनात आला. मी पण असेच एकदा माझ्या घरी निघून जाईन. काका काकूंना, अनघासारख्या गोड मुलीला आणि अभिनवला या सर्वांना सोडून मी माझ्या घरी परतणार होते. पण खूप साऱ्या आठवणी आणि गोड क्षण हे माझ्या सोबत असणार होते. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असूनही अभिनवने कधी माझ्याजवळ येण्याचा विचार केला नव्हता. अगदी कधी अशी अपेक्षासुद्धा ठेवली नव्हती. मग मी इथून गेल्यानंतर काय होईल अभिचे? माझ्या मनात एवढे सगळे प्रश्न निर्माण झाले होते, पण एकाचेही उत्तर मला सापडत नव्हते. वातावरण थंड होते म्हणून अभिनवने AC बंद ठेवून कारची काच थोडी खाली केली होती. मंद वारा वाहत होता आणि एका नव्या नात्याची, भावनेची जाणीव मला करून देत होता. अभिनवने गाडी बाजूला थांबवली आणि बाहेर गेला. अनघा माझ्याकडे पाहून फक्त हसतच होती. बऱ्याच वेळाने अभिनव आला, ते पण मस्त भाजलेले तिखट आंबट मक्याचे कणीस घेऊन. अभिनवने आधी कणीस खाल्ले आणि नंतर आम्ही घरी जायच्या रस्त्याला वळलो. मी आणि अनघा गप्पा मारत कणीस खात असताना खूप विनोद करत होतो. मी हसत असताना मला ठसका लागला आणि इथे अभिने गाडी थांबवली. मला त्याने त्याच्या जवळची पाण्याची बाटली काढून दिली. मी हळूहळू पाणी प्यायले. मी पूर्णपणे ठीक झाल्याची खात्री करून झाली व अभिने गाडी सुरू केली. आता मी आणि अनघा काही न बोलता गप्प कणीस खात होतो. अनघाने अभिला चिडवायला मुद्दाम खोकण्याचे नाटक केले. मी तिला पाणी दिले तोच अभि म्हणाला, काय गं अनघा, लक्ष कुठे तुझे? नीट बघून खा कणीस. एवढी घाई का करतेस? तुझे कणीस कोणी खाणार नाही. आतापर्यंत शांत बसलेली मी तोंड फिरवून हसत होते. घर आले तसे आम्ही दोघी बाहेर पडलो. अभिला गाडी पार्क करायची होती म्हणून अनघा माझी पर्स घेऊन घरात गेली. अभिची हातात असलेले त्याचे सामान मी हातात धरून एका बाजूला उभी होते. अभिने कार लावली आणि माझ्याजवळ येताच पाऊस सुरू झाला. माझ्या हातात खूप सामान होते आणि त्यात तो पाऊस. अनघा माझी पर्स घेऊन आधीच गेली असल्याने छत्रीसुद्धा त्यातच राहिली होती. अभिनवने त्याचा ब्लेझर काढला व माझ्या अंगावर घातला. माझ्या खांद्याला अलगदपणे धरून आम्ही घरात शिरलो. जसे आम्ही घरात गेलो सगळेजण आम्हाला बघतच बसले. अभिनव फ्रेश व्हायला आत गेला आणि सोबत माझ्या हातात असलेले सामान त्याने एका टेबलावर ठेवले. मी सुद्धा आत जाणार होते, पण अभि खोलीत होता म्हणून मी अनघाच्या खोलीत जाऊन फ्रेश झाले. आजच्या पावसाने अभिच्या कुटुंबाला आमच्या नात्याची नव्याने ओळख करून दिली होती. रात्री जेवताना मी आणि अभिनव अजिबात एकमेकांना पाहत नव्हतो. वातावरण बरेच थंड झाले होते. AC जरी बंद असला तरी हवेत गारवा होताच. आम्ही अजूनही दार उघडे ठेवूनच झोपत होतो. अभिनव जमिनीवर झोपला असल्याने त्याला थोडी थंडी वाजत होती. मी उठून कपाट उघडले आणि माझ्याजवळ असलेली जाड चादर अभिच्या अंगावर पांघरली. आता कुठे तो शांत झोपला होता. जून महिन्याचे फक्त 6 दिवस राहिले होते. त्यानंतर मी माझ्या घरी जाणार होते. मी दुपारी ऑफिसचे काम संपवून जेवत बसले होते. सहजच फोन हातात घेऊन मी बघत असताना काही फोटो पाहिले. अभिनव व त्याच्या आई बाबांसोबत काढलेले फोटो होते ते. सुट्टी असताना आम्ही जेव्हा बाहेर गेलो तेव्हा प्रत्येक वेळी ठराविक ठिकाणी उभे राहून विविध तऱ्हेने काढलेले ते सगळे फोटो पाहून मला हसू आले. या गोड आठवणी मला माझ्या आयुष्यात कायम जपून ठेवायच्या होत्या. सायंकाळी मी बाहेर आले असतानाच काकूने फोन केला. त्या बोलल्या की आज अभिनव लवकर घरी आला आहे. काका तिथे थोड्याच वेळात येतील. मी नुसते हो बोलले. मी फोन ठेवला आणि समोर काका कार घेऊन आले होते. आम्ही दोघेही बसलो. अनघाला आज नाईट शिफ्ट असल्याने ती हॉस्पिटलमध्ये थांबली होती. मी घरी गेले तर घरात एक भयान शांतता पसरली होती. अभिनवच्या आईने मला फ्रेश व्हायला सांगितले. मी जशी फ्रेश झाले, काकूंनी मला अभिनवशी बोलायला सांगितले. कारण दुपारी घरी आल्यापासून तो कोणाशीही काहीच बोलला नव्हता. मी सुद्धा अनघाच्या खोलीत जाऊन फ्रेश झाले होते. मी खोलीच्या बंद उभे राहून अभिला आवाज दिला, पण तो काहीही बोलला नाही. मी थोडा वेळ थांबून जेव्हा मागे फिरले तेव्हा अभिच्या खोलीचे दार उघडण्याचा आवाज आला. अभिनवने मला पाहिले आणि खोलीत जाऊन बसला. मी सुद्धा खोलीत गेले तर अभिनवने एक मोठी सुटकेस बाजूला काढून ठेवली होती. सोबतच त्याच्या ऑफिसमधले काही सामान व एक लेटर पलंगावर ठेवले होते. ते लेटर त्याने माझ्या हातात दिले व तो खिडकीतून बाहेर बघू लागला. मी ते लेटर पाहिले. USAमध्ये असलेल्या एका नवीन प्रोजेक्टचे लेटर होते. त्यात असे लिहिले होते की अभिनवला तिथे काही दिवस राहायला लागणार होते. तिथे राहूनच प्रेझेंटेशन देऊन त्याला ते प्रोजेक्ट मिळवायचे होते. ही तर आनंदाची बातमी होती. मी अभिला शुभेच्छा देऊन ही बातमी घरात सांगितली. एवढी मोठी संधी त्याला मिळाली होती. पण अभिच्या चेहऱ्यावर काहीच आनंदाचे भाव नव्हते, कारण त्याला दुसऱ्याच दिवशी निघायचे होते. अभिनवने या प्रोजेक्टसाठी खूप मेहनत घेतली होती आणि आज तो क्षण त्याच्या आयुष्यात येऊन थांबला होता. ऑफिसमध्ये त्याने या प्रोजेक्टसाठी काही दिवस मुदत मागितली. अगदी त्याच्या असिस्टंटला पाठवण्याचीही तयारी केली, पण शेवटी अभिनवला जाणेच भाग होते. अभिने त्याचे सामान रात्री जेवून झाल्यावर सुटकेसमध्ये भरले होते. प्रोजेक्टची सगळी माहिती, काही फाईल्स तो आजच घरी घेऊन आला होता.
काही दिवसांचा जरी प्रश्न असला तरीही त्या दिवसात अभिनवला कोणाची तरी कमतरता खूप भासणार होती. पहाटेची फ्लाईट असल्याने अभिनव लवकर झोपला होता. मी खोलीत झोपायला जात असताना काकू आणि काका अभिनवबद्दल बोलत होते. काकू बोलल्या, अभि याच प्रोजेक्टची उत्सुकतेने वाट पाहत होता. पण आज मात्र तो आनंदाऐवजी दुःखी दिसला मला. का बरे? अगं मनस्वी, अचानक एवढी जबाबदारी मिळाली म्हणून तो विचारात असेल. दुःखी कसा काय असणार? असे बोलून काकांनी त्यांना समजावले. 16 तासाचा प्रवास असल्याने अभिला दुसऱ्या दिवशी तिथे कंपनीत हजर व्हायचे होते. 5-6 दिवसात अंदाज आम्ही बांधला होता. पहाटे अभिनव निघून गेला. मी मात्र घरात अनघा नसल्याने तिच्याच खोलीत झोपले होते, जेणेकरून अभिनवला तयार व्हायला त्रास नको. तरीही निघताना अभिने मला झोपेत पाहिले व मला न उठवता निघून गेला. तो तिथे दुपारी 12:30 वाजता पोहोचला व तेव्हा इथे रात्रीचे 10 वाजत होते. त्याने काकांना फोन करून सुखरूप पोहोचल्याचे कळविले. आज 25 तारीख होती. अजून 5 दिवस शिल्लक होते. अनघा आज सकाळी आल्यानंतर घरी आली तेव्हा तिला अभिनवबद्दल समजले होते. आमचा नित्यक्रम सुरू होता. घर ते ऑफिस आणि एकदा बाहेर जेवण हे एवढेच. अभिनव पण न चुकता रात्री 11-12 वाजता फोन करायचा, कारण तिथे त्यावेळी दिवस असायचा. बघता बघता 5 दिवस निघून गेले आणि अभिला तिथे अजून काही दिवस थांबायला सांगण्यात आले, ते त्याचे उत्तम आणि प्रशंसनीय काम पाहून. आज 30 तारीख होती. मी रात्रीच माझे सामान व सूटकेस तयार करून ठेवले होते. सायंकाळी घरी येऊन मी सगळ्यांचा निरोप घेऊन माझ्या घरी परतले. आईने कार पाठवली असल्याने मला जास्त उशीर झाला नाही. मी घरात जात असताना एका लहान मुलाच्या धक्क्याने माझी पर्स खाली पडली. तो मुलगा आधीच लहान होता आणि चुकून असे झाल्याने तो घाबरला होता. मी त्याला काही न बोलता माझ्या घरी आले. घरी येऊन फ्रेश झाले आणि अनघाला फोन करायचा म्हणून जेव्हा माझा फोन पर्समधून काढला तेव्हा समजले की माझा फोन बिघडला. कदाचित पर्स पडल्याने असे झाले असणार. मग काय, रात्री जेवून आईबाबांसोबत बोलून झोपले मी. जोपर्यंत माझा फोन ठीक होत नाही तोपर्यंत मला कोणाशीही बोलता येणार नव्हते. मी घरात आईला सांगून तो फोन रिपेरीसाठी गॅलरीमध्ये पाठवून दिला. पण तिथे ऑफिसमध्ये कॉन्टॅक्ट करण्यासाठी तिकडचाच एक फोन मला तात्पुरती वापरायला घेतला. मला येऊन 2च दिवस झाले होते आणि माझ्या एका ऑफिसच्या मैत्रिणीच्या लग्नाचे निमंत्रण मला आले. मी छान अशी जाळीदार नायलॉन बेबी पिंक रंगाची साडी नेसून गेले.
दुपारी जेवून आणि प्रेझेंट देऊन आम्ही सगळे आपापल्या घरी आलो. मी घरी जशी आले तिथून एक मुलगी माझ्या दिशेने धावत आली. ती दुसरी कोणी नसून अनघाच होती. फक्त तीच नाही तर काकू काका पण आले होते. ते माझ्या आईबाबांसोबत बोलत बसले होते. मी खोलीत जाऊन माझ्या हातातील छोटी पर्स ठेवली आणि बाहेर हॉलमध्ये आले. अनघाला मी बसायला बोलणार तोच ती मला माझ्या घराच्या अंगणात नेऊन गेली. तिथे कोणीतरी उभे होते. मी जरा जवळ गेले तर छान रॉयल ब्ल्यू रंगाचा ब्लेझर घालून अभिनव उभा होता. मी अनघाला बघायला मागे फिरले तर ती केव्हाची आत गेली होती. अभिनवने मला निरखून पाहिले व छान अलगद मिठी मारली. खूप वेळ आम्ही तसेच होतो. कदाचित ही शांतता आमच्यासाठीच होती. काही वेळानंतर मी थोडी बाजूला झाले तर अभिने माझा हात धरला आणि सरळ मला घेऊन घरात गेला. आम्ही आता आमच्या आईबाबांसमोर उभे होतो. आम्हा दोघांचे आईवडील आणि अनघा असे आम्हाला बघत होते. अभिने मला माझ्या आईबाबांजवळ उभे केले आणि तो गुडघ्यावर बसला व एक छोट्या डबीतील अंगठी माझ्यासमोर धरून मला लग्नाची मागणी घातली. हा फक्त माझ्यासाठीच आश्चर्याचा धक्का होता, कारण बाकीचे सगळ्यांना याची पूर्वसूचना आधीच होती. मी पण अभिनवला होकार दिला आणि त्याने ती अंगठी माझ्या रिंग फिंगरमध्ये घातली. मी त्या रात्री जेवून झाल्यावर अभिला माझ्या घरी येण्याचे कारण मुद्दामच विचारले. एक तर मी इथे येण्याच्या 2 दिवसांनी तो आला होता, ते पण सहकुटुंब. जेव्हा अभि बोलला की मी त्याच्या घरातून निघाली तेव्हा त्याने रात्रीच्या 10 वाजता फोन केला, पण जेव्हा मी तिथे नाही हे समजले तेव्हा त्याला मी न कळवता गेले म्हणून वाईट वाटले. त्यानंतर मला फोन केला पण माझा फोन बंद होता. त्याचवेळी सगळे काम संपवून तो तिथून निघत होता. तिकडच्या हवामानातील बदलामुळे 2 तारखेला तो तिथून निघाला. सलग 3 दिवस माझ्याशी बोलता न आल्याने तो अस्वस्थ झाला होता. घरी आल्यावर त्याने जेव्हा त्याच्या आईवडिलांना हे सांगितले तेव्हा त्यांनी माझ्या आईबाबांकडून माझी खुशाली व माझा फोन बंद असल्याचे सांगितले. त्याच दिवशी त्यांनी माझ्या घरी येण्याचे ठरवले. शेवटी अभिनवला माझा होकार मिळालाच होता. एकमताने व योग्य तारीख पाहून आमच्या साखरपुड्याची तारीख ठरवली गेली. काही दिवसांनी मग मुहूर्त काढून आमचे लग्नसुद्धा झाले. अशा पद्धतीने अभिनवच्या लग्नाची वरात माझ्या घरी आली व मला त्याच्या घरी कायमस्वरूपी राहण्यासाठी वाजत गाजत आणि शुभ आशीर्वादासह घेऊन गेली. एका नवख्या आणि सुखी कुटुंबाची सुरुवात आता झाली होती. लग्नगाठ भाग 4 तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.